माणिकराव कोकाटे कृषी क्षेत्रातले कुणाल कामरा, शेतकऱ्यांकडे हिशोब मागणाऱ्या कृषीमंत्र्यांना राऊतांनी डिवचलं. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर गेले होते. तेथे त्यांनी अवकाळीमुळे खराब झालेल्या द्राक्ष पिकाची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी माणिकराव कोकाटे यांना कर्जमाफीबाबत विचारलं. यावेळी कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशाचं काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक करता का, असा सवाल करत माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना खडे बोल सुनावले. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. संजय राऊत म्हणाले की माणिकराव कोकाटे म्हणजे कृषी क्षेत्रात एक कुणाल कामरा झालेले आहेत. माणिकराव कोकाटे हे राजकारणात अनेक वर्ष आहेत. त्यांनी शेतकऱ्यांना दुखावणारे अशा प्रकारचे वक्तव्य करू नये. ते अशी विधानं का करत आहेत? ajitpawar यांनी प्रफुल्ल पटेल आणि माणिकराव कोकाटे यांच्यासारख्या लोकांना लगाम घातला नाही तर त्यांचे काही खरे नाही. तिघांची भाषणं ऐकली तर त्यांनी बहुतेक कॉमेडी शो सुरू केलेले आहेत आणि स्वतः ajitpawar हे कॉमेडी शो करत आहेत. सध्या त्यांचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल हे देखील कॉमेडी शो सुरू आहे, तो पडतो. राज्याचे कृषीमंत्री रोज शेतकऱ्यांची टिंगल करत आहात, खिल्ली उडवत आहेत, असा हल्लाबोल त्यांनी केला आहे.
हे माणिकराव कोकाटे म्हणजे मला वाटतं कृषी क्षेत्रातले कुणाल कामरा झालेले आहेत. खरं म्हणजे माणिकराव कोकाटे हे राजकारणामध्ये अनेक वर्ष आहेत, त्यांनी अशा प्रकारची विधानं करू नये शेतकऱ्यांना दुखवणारी. का करतायत ते अशी विधानं? अजित पवारांनी प्रफुल्ल पटेल, माणिकराव कोकाटे अशा लोकांना जर लगाम नाही घातला तर त्यांचं काही खरं नाही. म्हणजे तिन्ही तिघांची जर भाषणं ऐकलीत तुम्ही तर त्यांनी बहुतेक कॉमेडी शो सुरू केलेले आहेत. स्वतः ajitpawar कॉमेडी शो करतायत सध्या. स्वतः त्यांचे जे काय राष्ट्रीय कार्याध्यक्ष काहीतरी आहेत पटेल, ते त्यांचा कॉमेडी शो सुरू आहे, तो पडतो. आणि राज्याचे कृषी मंत्री रोज शेतकऱ्यांची टिंगल करतायत, खिल्ली उडवतायत. काय झालं या राज्यात? काय झालं? आरोग्य खात्यामध्ये नीट काम चाललेलं नाही, कृषी खात्यामध्ये नीट काम चाललेलं नाही, गृह खातं तर कोसळून गेलेलं आहे, कोसळून गेलाय हो. नुसते इशारे देत बसलेत, असं केलं तर मी ते करीन, तसं केलं तर मी कायदा हातात घेऊ देणार नाही. कायदा हातात घेऊन लोक कामाला लागले आहेत तुमच्या समोर. नागपुरात काल गोळीबार झाला परत, जिथे फडणवीस साहेबांची आई भाजी मार्केटला भाजी आणायला जातात तिथे गोळीबार झालाय. काय सांगताय तुम्ही? एक दिवस वर्षा बंगल्यात गोळीबार. या राज्याची लॉ अँड ऑर्डर अत्यंत भयावह आहे. गृहमंत्र्यांना सांगा, नुसतं विरोधकांच्या टिंगलटवाळ्या करून राज्य चालत नाही. तुम्ही त्या लेवलला यायला पाहिजे.
मुख्यमंत्री पदाच्या यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, मनोहर जोशी, शरदराव पवार, ही जी लेवल आहे ना उद्धव ठाकरे, या लेवलला तुम्हाला पोचायला वेळ लागेल. तुमची ती लेवल अद्याप आलेली नाहीये. मुख्यमंत्री पदावर बसले म्हणजे लेवल नसते, ते टोलेजंगपणा आपल्याला कामातून मिळवावा लागतो. गृह खातं चा अक्षरशः कबाडा आणि कचरा झालेला आहे. तिथे बसून नुसते इशारे देतात, मी हे करीन, मी ते करीन, मी ते करीन. विरोधी पक्षाच्या संदर्भात तक्रार गेली का लगेच पोलिसांना आदेश जातो स्वतः स्वतः गावाच्या लेवलला. असं गृह खातं चालतं का? हे शोभतात अमित शहाचे चेले.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.